नमस्कार शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 2 दिवसाआधी एक आपण व्हिडिओ प्रसारित केला होता की खताचे ऐन खरीप हंगामाच्या तोंडावर रासायनिक खताचे भाव वाढले. तर याविषयी आपण थोडीशी माहिती दिली, परंतु TV channels आणि न्यूज पेपर हे सर्व जे आपण वाचत असतो त्यामध्ये आपल्याला हे असं निष्कर्षांती दिसलं असं की टीव्हीमध्ये भरपूर वेळेस प्रसारण चालू होतं आणि त्यामुळे मी आपल्याला सहज शेतकऱ्यांना माहिती असायला हवं म्हणून आपण एक शेतासाठी लागणाऱ्या रासायनिक खतांचे भाव हे वाढलेले आहेत. परंतु वास्तविकता तशी नाही आहे, कारण की लोकसभेच्या निवडणुकीचा वेळ चालू आहे आणि सरकारला अशा कोणत्याही प्रकारच्या ज्या गोष्टीतून नुकसान होणार आहे त्या गोष्टी म्हणजे कारण की मतदानावर ज्या गोष्टीचा रिॲक्ट होते त्या गोष्टी शक्यतो सरकार यावेळेस असे निर्णय हे घेणार नाही आणि त्यासाठी सरकारने असं कुठलाही आदेश किंवा जारी केलेला नाही आहे. आणि त्यासाठी आपण कृषी विभागाशी संपर्कही साधला असता आणि बऱ्याचशा कृषी केंद्रावरही आपण संपर्क केला तर नवीन जे आता रासायनिक खतांचे दर आलेले आहेत, नवीन जे रासायनिक खतांचे बॅग आलेले आहेत त्यावरतीही जुनेच भाव आहेत आणि कुठल्याही प्रकारची भाव दरवाढ किंवा खतांवरील भाववाढ झालेली नाही आहे असं कृषी विभागाचंही म्हणणं आहे. आणि जे RCF म्हणजे राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझरच्या सूत्रांनी सांगितलेलं आहे, त्यांनी असं सांगितलं आहे की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जरी भाव वाढले असले तरी अद्याप तरी भारत सरकारने असा कोणत्याही प्रकारचा आदेश किंवा असं काही भाववाढ केली याची खातरजमा अजून तरी झालेली नाही आहे. त्यामुळे जो मी व्हिडिओ आधी दिला त्यावरती पूर्णतः आपण दुर्लक्ष करावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि आपल्याला दैनिक आरंभ मराठी आणि ॲग्रोवन अशा बऱ्याचशा भरपूर प्रेमांचे आता हे तुम्ही कात्रण पाहू शकताल. मी आपल्याला न्यूजपेपरच्या ह्या जे फ्रंट बातम्या आहेत ह्या पण दाखवतोय. आपण यावर पाहू शकता की कुठल्याही प्रकारे फेक न्यूज म्हणून आहे ते म्हणून तर अशा प्रकारचे अजून कुठेही भाव वाढलेले नाही आहेत. आणि दर फलक पाहू शकता आपण, मी आपल्याला दिलेला आहे. याचप्रमाणे आपले मागच्या वर्षी जसे भाव होते त्याचप्रमाणे याही वर्षी भाव राहतील असं सगळ्यांचं असं म्हणणं आहे. तर ही अशी अपडेट होती. धन्यवाद.